मित्रांनो नमस्कार. तुमचंही हृदय संवेदनशील असेल तर ही बातमी ऐकण्यापूर्वी थोडीशी काळजी घ्या. बंगळुरूमध्ये राहणाऱ्या एका महिलेनं, एका चांगल्या कंपनीच्या CEO असणाऱ्या महिलेनं, एका AI कंपनीच्या CEO असणाऱ्या महिलेनं आपल्या 4 वर्षाच्या लेकराची हत्या करून त्याचा मृतदेह बॅगेतून ती घेऊन जाताना आढळली. ही घटना गोव्यापासून कर्नाटकच्या दिशेनं जात असताना पोलिसांच्या निदर्शनास आली आणि ती एकंदर सगळी समोर आली. आणि ही घटना घडल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये एकच भीतीचं वातावरण आहे, सगळ्यांची मनं हेलावून जाणारी ही घटना आहे. ही नेमकं प्रसंग काय आहे, ही घटना कशी घडली, या सगळ्याच्याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, आपल्याला लहानपणी एक गोष्ट शिकवली जायची, ती गोष्ट अशी होती आईचं काळीज नावाची. त्या गोष्टीमध्ये दाखवलं जायचं की आई मुलावरती जीवापाड प्रेम करत असते, मात्र मुलांना बायको आल्यानंतर आईवरचं प्रेम कमी होतं आणि बायको आईचं काळीज मागते म्हटल्यानंतर बायको पुढं आईचं काळीज काय असं म्हणत मुलगा सुद्धा आईचं काळीज काढून ज्या वेळेला थाळीत भरून नेत असतो त्यावेळेला ते ठेच लागते आणि काळीज ज्या वेळेला खाली सांडतं त्यावेळेला त्या काळजातून सुद्धा आवाज येतो, त्या आईच्या काळजातून सुद्धा आवाज येतो की बाळा लागलं तर नाही ना. या गोष्टी शिकून, या गोष्टी ऐकून मोठे झालेले आपण सगळे ज्यावेळेला आज या समाजात अशी एखादी घटना घडते की स्वतः आईच आपल्या लेकराचा बळी घेते हे दिसतं, म्हणजे ज्या लेकराला काळजाप्रमाणे जपणाऱ्या अनेक आया आपण एका बाजूला बघतोय, त्यावेळेला तंत्रज्ञानाच्या ह्या जमान्यामध्ये आज ह्या अशा आया स्वतःच्याच मुलांना संपवताना दिसतात. मग हे नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय आहे, ही घटना का घडली, कशा पद्धतीने घडली, ही समोर कशी आली, हे थोडक्यात समजून घ्यायचं झालं तर ही महिला आहे बेंगलोरमध्ये राहणारी. बेंगलोरमधल्या एका मोठ्या IT कंपनीमध्ये स्वतःची एक AI company ती चालवते आणि त्या कंपनीची ती CEO आहे. इतकंच काय तर AI येथील लिस्टमधील टॉप 100 मधली ती एक आहे. म्हणजे ह्या AIच्या जमान्यामध्ये तंत्रज्ञानात परिपक्व असणारी ही महिला आहे. या महिलेचं लग्न 2010 साली होतं. 2010 साली लग्न झाल्यानंतर 2019 साली हिला हा मुलगा होतो आणि 2019 साली मुलगा झाल्यानंतर 2020 साली नवऱ्याबरोबर काही कारणाने पटत नाही, नवऱ्याबरोबर वाद होतो आणि हा वाद झाल्यानंतर नवऱ्यापासून वेगळं राहायचं ठरवलं जातं. डिवोर्स केस सुद्धा कोर्टात फाईल होते, डिवोर्स सुद्धा यांचा होतो आणि हा डिवोर्स झाल्यानंतर मुलगा कोणाकडे राहणार हा मोठा एक प्रश्न सांगितला जातोय. कारणं वेगवेगळी प्रथमदर्शनी समोर येत आहेत, मात्र त्यातलं महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातंय की मुलगा कोणाकडे राहणार हा प्रश्न होता. त्यावेळेला नवरा सुद्धा म्हणत होता माझ्याकडे राहावा, बायकोला सुद्धा वाटत होतं माझ्याकडे राहावा असं म्हटलं जायचं. परंतु नवऱ्याला रविवारची परवानगी होती मुलाला भेटण्याची, मात्र मुलानं नवऱ्याला भेटूच नाही असं त्या बायकोचं मत होतं. असं एका बाजूला आता प्रथमदर्शनी समोर येताना दिसतंय. तर काही माध्यमांवरून असंही सांगितलं जातंय की मुलगा हा बायकोलाही नको होता आणि नवऱ्यालाही नको होता आणि त्यांचं लिव्ह रिलेशनशिप वेगवेगळ्या ठिकाणी होतं, अशीही काही कारणं समोर येतात. अजून त्याच्यावरती स्पष्टोक्ती काही झालेली नाही. मात्र मुलाची हत्या झाली आहे हे मात्र समोर येताना दिसतंय. मग या मुलाची हत्या तिनं कशी केली, तर ही महिला पहिल्यांदा गोव्यामध्ये गेली होती. गोव्यामध्ये गेल्यानंतर एका चांगल्या हॉटेलमध्ये ही महिला राहिलेली होती आणि त्या मोठ्या हॉटेलमध्ये राहिल्यानंतर गोव्यामध्ये गेल्यानंतर शनिवारच्या दिवशी ती चेक इन करते आणि तिथून चेकआउट सोमवारी करते. चेकआउट सोमवारी करत असताना ह्या महिलेच्या हातामध्ये कुठल्याही पद्धतीने मुलगा नव्हता. चेक इन करताना मात्र मुलगा होता. मात्र हे स्टाफच्या लक्षात येऊन सुद्धा त्यांनी काही विचारणा केली नाही. त्या स्टाफमध्ये असणाऱ्या एका मेंबरकडं जो रिसेप्शनिस्ट असतो त्या रिसेप्शनिस्टला त्यांनी विनंती केली होती की मला इथून बँगलोरला जायचं आहे आणि मला एक कॅब पाहिजे. आता रिसेप्शनिस्ट सुद्धा म्हणतो की इथून गोव्यातून तुम्ही बँगलोरला जाणार आहात, जवळचा प्रवास नाहीये, तुम्ही फ्लाईटने जावा. मात्र ती म्हणते नाही, मला कॅबनेच जायचं आहे. याच्या पाठीमागचं कारण कदाचित हेच असेल की तो मृतदेह तिला घेऊन जायचा होता. तरी सुद्धा रिसेप्शनिस्ट तिला कॅबची व्यवस्था करून देतो. ती कॅबने जात असते, प्रवास करत असते. मात्र ज्यावेळेला हे रिसेप्शनिस्ट किंवा स्टाफ किपिंग मेंबर जे असतात, हॉटेल किपिंग मेंबर जे असतात, ते ज्यावेळेला साफसफाई करण्यासाठी जातात त्यावेळेला तिथं रक्ताचे काही डाग त्यांना त्या हॉटेल रूममध्ये आढळतात. हे पाहिल्यानंतर लगेच ते तिथं असणाऱ्या कलंगुड या इथल्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधतात आणि तिथं संपर्क साधल्यानंतर सांगतात की अशा अशा पद्धतीने रक्ताचे डाग आढळलेले आहेत. तिथलं एक पोलिसांचं पथक तिथं येतं आणि आल्यानंतर ते पाहणी करतात की रक्ताचे डाग दिसत आहेत. मग त्यानंतर CCTV check केली जाते. CCTV check केल्यानंतर लक्षात येतं की महिला चेक इन करताना तिथं तिच्यासोबत मुलगा होता, चेकआउटच्या वेळेला मुलगा नव्हता. पोलीस प्रथमदर्शनी काय करतात, नेहमीप्रमाणे चौकशीसाठी म्हणून फोन त्या महिलेला जातो. त्या महिलेला फोन केल्यानंतर महिला सांगते की माझा मुलगा तिथंच जवळ असणाऱ्या त्यांच्या एका मित्राकडे आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाहीये. मात्र महिलेशी बोलत असताना पोलिसांना थोडासा संशय येतो आणि पोलिसांना संशय आल्यानंतर पोलीस आणखी खोल तपासामध्ये जातात आणि मग खोल तपास करत असताना कसं या महिलेकडे तो मुलगा आहे की नाही, तो जिथं ॲड्रेस सांगितलाय तिथं आहे की नाही हे तपासण्यासाठी ते त्याही ठिकाणी जातात. मात्र त्यांच्या लक्षात येतं की जो महिलेने ॲड्रेस दिलेला आहे तो पूर्णतः चुकीचा ॲड्रेस आहे. ते रक्ताचे डाग, महिला बोलत असतानाचा तिचा संभ्रम आणि त्याचबरोबर तिने दिलेला चुकीचा तो ॲड्रेस, याच्यावरून पोलिसांचा संशय बळावतो. मग आता या महिलेला पकडायचं कसं, आणि हे पकडण्यासाठी मग सगळ्यात महत्त्वाचा असतो तो रिसेप्शनिस्ट आणि त्यानं जोडून दिलेला तो कॅब ड्रायव्हर. मग त्या कॅब ड्रायव्हरला पोलिसांकडून फोन लावण्यात येतो आणि फोन लावल्यानंतर कॅब ड्रायव्हरला फार शांतपणे पोलिसांकडून सांगितलं जातं, आम्ही जे काही तुम्हाला सांगतोय ते तुम्ही शांतपणे ऐका, कुठलंही रिॲक्शन करू नका आणि आम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला बोलतोय अगदी त्या पद्धतीनं पुढची कार्यवाही करा. कॅब ड्रायव्हर सुद्धा एक सजग नागरिक असतो असं मला वाटतं. कॅब ड्रायव्हर सगळं ऐकून घेतो. कॅब ड्रायव्हरला सांगितलं जातं की तुम्ही आता कुठे आहात, तर कर्नाटकच्या जवळपास पोहोचलेला हा कॅब ड्रायव्हर. त्या कॅब ड्रायव्हरला सांगण्यात येतं की कर्नाटकमधल्या चित्रदुर्ग हे तिथून जवळ असणारं, जिथं गाडी असते, कॅब असते, तिथून जवळ असणारं पोलीस स्टेशन.
काहीतरी कारण काढा आणि त्या चित्रदुर्ग पोलीस ठाण्याला तुम्ही गाडी घेऊन जावा असं कॅब ड्रायव्हरला सांगितलं जातं. कॅब ड्रायव्हर सुद्धा ऐकतो आणि तो गाडी ही सरळ त्या चित्रदुर्ग पोलीस ठाण्याजवळ घेऊन जातो. तिथं गेल्यानंतर त्या बॅग महिलेला तपासलं जातं, महिलेची बॅग तपासली जाते आणि अगदी हृदय पिळवटून टाकणारी ही घटना समोर येते की महिलेच्या बॅगेमध्ये तिच्याच उदरातून जन्माला आलेल्या त्या लहानग्या 4 वर्षाच्या लेकराचा मृतदेह आढळतो. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ठराविक कारणं आहेत. मात्र ही घटना पाहिल्यानंतर आमचं सुद्धा काळीज थोडंसं हेलावून जातं. प्रत्येकालाच गहिवरून प्रत्येक आई आणि मुलाच्या नात्याबद्दल आपल्या समाजामध्ये किंबहुना आपल्या देशामध्ये तर फार पावित्र्य जपलं जातं आणि अशा या घटना ज्यावेळेला घडतायत मग हा खरं तर तंत्रज्ञानाचा विजय आणि मातृत्वाचा पराजय म्हणायचा का, हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींसमोर पडायला लागतो. तुम्हाला नेमकं काय वाटतं, ही घटना तुम्हाला सुद्धा हेलावून टाकणारी आहे का? आज ह्या तंत्रज्ञानामुळे ह्या घटना घडतायत की वैयक्तिक कौटुंबिक कारणांमुळे या घटना घडतायत? नेमकं याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला मुळात काय वाटतं की ही मानसिकता समाजाची बदलत चालली आहे, नात्यांमधले असणारे ऋणानुबंध हे कमकुवत पडत चालले आहेत का? तुमची मतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशा घटना घडू नयेत हीच अपेक्षा आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. इतकंच, धन्यवाद.